पहिला तुझा लाल चमकी रार बाबा.
केले सलामी ठोकली आपले.
मान ना तुम्ही यारच देखन बसा म्हणा भाई. तुला नंबर लगेच मग सपापासून दिला आता तुला नंबर सेव्ह करली होतो भो.
आई दे का मित्र सोन या वावर मग काम करत असताना ती पैन झाड होतं, आडे मजूर बसेल होतं,
हां आवाज दे.
रे वो
या भाऊन त्या बसेल होतात कपाशी जिरणतात. या मामांच्याच वावर होतं सावंत सर म्हणून सर मामा आहेत. तो कोबरा साप आहे, भयान विषारी आहे. देख आता कितला राग गेले त्याले. इकडे या मामा, आडे या. देखा तुम्ही जितला फिरशात ना तितला फिरीन तो, घाबरू नका फक्त तुम्ही त्याले.
तू शूटिंग करा काय शूटिंग आमचे नाही हो बापरे.
या इकडे तुम्ही, या ना तुम्ही, या इकडे. अरे या हो, मी येस तुमले आले, जायची नको रे, या तुम्ही इकडे.
नाही नाही नाही
तू गांड फाड दिला बाबा.
अरे आडे या तुम्ही. देखा गैरा घाबरी आले पुढे ये ना तुम्ही.
शूटिंग चालू
तता ये ना त्यान मागेच थांबतो तू, पुढे ये फक्त. या देखा गैरा घाबरी आले शेतकरी सापना राग द्यायची सण ये पुढे. तर आपण त्याला जास्त काही छेडछाड नाही करूत,
रेस्क्यू
त्याला आपण आपली पद्धत मा
रेस्क्यू करू.
बरणीमा टाकूत आणि मग त्यान टाईमवर सोड देऊ सुद्धा आपण. देखा मित्र सोन कितला भयान राग गेले त्याला, अजून उठीन तू रे फडकला बाबा.
रुमाल द्या, रुमाल द्या.
रुमाल द्या तुम्हाला रुमाल.
शूटिंग काढल्यावर म्हणून काही शूटिंग करायला नाही करावं काय केलं हो.
देखा कितला राग गेले त्याला, देखा कितला उच्च होईन तो. येले म्हणतोस आपला महाराष्ट्रमा कोबरा त्यान पाठ मागे जाय आणि फन्ना शॉटले डायरेक्ट. आता लय जो डौस बी करत बरं तो त्यान मागू मागे जाय. हां
हो.
तेन काहीतरी चाप्या लय बरं लय
बने
अवघड आहे.
हम्म
हा ते
काय रे का काही काय ते खायला
हम्म काहीतरी काहीतरी खायला त्यांचं
देखा मित्र सोन ये ना काहीतरी खायले काही भयान राग गेले त्याला. आता आपली पद्धत मा आपण त्याले
कोबरा
टाकूत आता बरणीमा, जसा सर्व कोबरासले मी बरणीमा टाकत तसा आरामशीर प्रेम मध्ये आपण
रेस्क्यू करू.
रेस्क्यू करू.
हम्म निघना पासा बाहेर.
गाडी देते, गाडी देते.
डबल.
लागेल त्याले.
म्हणजे डबल.
आवाज.
मन मागे येणार रे.
ते बरणी मागेच पाहिजे तो.
शूटिंग चालते बेटा तुला हे गजूल टाकण्यापर्यंत शूटिंग.
आज आपला माणूस येईल नाही ना.
गरम होतो. आयला का बाबा काही?
हम्म, वाटी ना थोडं.
सात गेले ते हं?
नाही, या दिवस मा.